नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहवरील मुरंबा या मालिकेचे नुकतेच 1100 भाग पूर्ण झाले आहेत. या संदर्भात या मालिकेत अक्षय हे पात्र साकारणारा अभिनेता शशांक केतकरने सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली आहे. हा व्हिडिओ पोस्ट शेअर करत तो म्हणतो, माझी सर्वात जास्त भागांची मालिका. अगदी प्रामाणिकपणे सांगतो, नंबर, फिगर्स, रँकिंग याचा आजवर मला कधीच फरक पडला नाही आणि यापुढे पडणार नाही. लेखक आणि वाहिनी यांना जोवर एखाद्या गोष्टीमध्ये पोटेन्शियल दिसत राहतं तोवर घेतलेलं काम मनापासून प्रामाणिक करणे, करत राहणे हे माझं कर्तव्य आहे. आज 1100 भागाचा प्रवास पूर्ण केला. यावेळी त्यांनी स्टार प्रवाह आणि निर्मात्यांचे आभारही मानले आहेत. यासोबतच अक्षयने एक व्हिडिओसुद्धा पोस्ट केला आहे. या व्हिडिओमध्ये त्याच्या भूमिकेचे आणि सहकलाकारांचे फोटो टाकले आहेत आणि तो म्हणतोय, कुठलाही नवीन प्रोजेक्ट सुरू करताना किंवा पहिल्यांदा काम करताना कलाकाराची हातभार फाटते, पण मला स्टार प्रवाह या उत्तम वाहिनीचे पाठबळ मिळाले आणि चांगल्या दिग्दर्शकाचं मार्गदर्शन मिळालं. अप्रतिम अशी वाक्य आमच्या हाती आली आणि मग धूमधडाक्यात सुरू झाली तुमची आवडती मालिका मुरंबा. 14 फेब्रुवारी 2022 रोजी तुम्हाला मुरंबा मालिका मिळाली आणि आम्हाला मुकादम कुटुंब. या कुटुंबात हसवणारे, रडवणारे, जीवाला जीव देणारे, खूप टाइमपास करणारेही माणसं मिळाली, पण कामाच्या वेळी फक्त काम करणारे मुरंबातले चांगले मित्र मिळाले. सकारात्मकरित्या काम केलं की पुरस्कार मिळतातच, पण त्यापेक्षा तुमचं रमाक्षर जिथे जिथे गेले तिथे तिथे त्यांना भरभरून प्रेम दिलं. रमाक्षरचा प्रवास आता 1100 भागाचा झाला. पहिल्या दिवशी जी धाकधूक होती आताही तीच धाकधूक आणि तोच आत्मविश्वास आहे. तुमचं प्रेम असंच राहू द्या, असं म्हणत शशांकने ही पोस्ट शेअर केली आहे. तर शशांक केतकरची सगळ्यात जास्त भागांची ही पहिलीच मालिका ठरली आहे, पण मुरंबा ही मालिका लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याचं बोललं जाते. तर तुम्हाला स्टार प्रवाहवरील मुरंबा ही मालिका आवडते का हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.